आपल्याला माहिती आहे की मुंबईची भौगोलिक रचना अशी आहे की याच्यामध्ये दरवर्षी आपल्याला नाले सफाईची कामं मोठ्या प्रमाणावरती हाती घ्यायला लागतात आणि त्याच्यामध्ये छोटे नाले आणि मोठे नाले अशा दोन पद्धतीची आपण विभागणी केलेली असते. तर यावर्षी साधारणतः आपण जी कामं घेतलेली आहेत ती 225 कोटी रुपयाची कामं आहेत, ज्याच्यामध्ये छोटे नाले आणि मोठे नाले हे दोन्ही त्याचा समावेश होतो. याच्यामध्ये हे जवळपास 250 किलोमीटरचे हे सगळे मिळून नाले आहेत. याचा जवळपास सरासरी जर आपण बघितली तर 30% काम आत्तापर्यंत झालेलं आहे आणि हे शेड्यूलप्रमाणे आहे, कारण साधारणतः पुढचं आपल्याला सव्वा महिना हे काम चालू राहणार आहे. नालेसफाई हा विषय असा आहे की हा फार अगोदर करून पण चालत नाही. हा साधारणतः पावसाळ्याच्या बरोबर त्याचं गणित व्यवस्थित जुळवावं लागतं, तर ते गणित जुळतंय बरोबर. सगळी नालासफाई आमच्या आता वेळेमध्ये आहे. एक किंवा दोन वॉर्ड मागे पडले असतील ते सुद्धा आम्ही त्यांना सांगून ही लवकर पूर्ण करायचा प्रयत्न करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नालेसफाईमध्ये यावर्षी आपण मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे AI टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळं कुठला नाला प्रत्येक दिवशी किती साफ होतो, तो गाळ कसा उचलला जातो, तो टिप्परमध्ये किंवा ट्रकमध्ये कसा भरला जातो आणि त्याच्यानंतर त्याची वाहतूक कशी होती, याचं पूर्णपणे जिओ टॅगिंग, जिओ मॉनिटरिंग केलं जातं. आणि हे सर्व माहिती जी आहे ही सगळी माहिती सर्व मुंबईकरांना बघण्यासाठी उपलब्ध आहे. त्याचे व्हिडिओ आहेत, त्याच्या ट्रकचे नंबर असतील, त्यानंतर तो गाळ कुठे टाकला जातो, अनलोडिंग कुठं होतं ती माहिती असेल, तर ही सगळी माहिती आमच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. त्यामुळं नालेसफाई पूर्णपणे पारदर्शक करण्यावरती आणि ही माहिती मुंबईकरांच्यापर्यंत पोचावी या देखील आम्ही प्रयत्नशील आहे आणि आपल्यामार्फत देखील ही माहिती लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोचावी की जेणेकरून काही ठिकाणी जर काम मागं पडलं असेल, काही नागरिकांच्या सूचना असतील, तक्रारी असतील, तर त्याचा देखील आम्ही योग्य तो विचार करू.
सर, पाण्याखाली आपण ज्या पाणीसाठासाठी ज्या एकंदर हिंदमाताच्या इथं ज्या टाक्यात वगैरे त्याच्यात पण यंदा खूप घाण पाहायला मिळते, त्याच्यासाठी काही वेगळं नियोजन करण्यात येणार आहे?
नाही, तो जो आहे तो गाळ नाही आहे, तो कचरा जर काही वरती पडला असेल तर ते काढण्याचं काम आपण करू, पण त्याच्यामध्ये गाळ साठण्याचा काही प्रश्न येत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी त्याची जी काही क्षमता आहे त्या क्षमतेवरती काही परिणाम झालेला नाही. पण आपण म्हणता त्याप्रमाणे त्याच्यामध्ये जर फ्लोटिंग कचरा असेल तरंगता कचरा, तर त्याच्यामध्ये क्षमतेमध्ये जरी फरक पडला नसेल तरी देखील तो दूर काढायचा आम्ही तपासून त्याच्यावरती पण कारवाई करू.
पावसाळ्यापूर्वीच्या नालेसफाईसाठी तुम्ही एकंदरीत संपूर्ण पाहणी करतात, पण त्याच बाबतीत जर पाहिलं तर अनेक रस्ते जे आहेत ते अरुंद झालेले आहेत, खोदकाम चालू आहे, त्यामुळे पाणी मुंबईची तुंबी होऊ शकते यंदा असं वाटतंय.
नाही, हे जे रस्ते कामकामाबद्दल महापालिकेनं, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री, आमचे मंत्री, विधानसभेचे अध्यक्ष यांनी वारंवार बैठका घेऊन आमदारांसोबत, लोकप्रतिनिधींसोबत, नगरसेवकांच्या सोबत आणि अधिकाऱ्यांच्या सोबत भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि ती भूमिका अशी आहे की जे रस्ते खोदलेले आहेत हे अर्थातच तात्पुरतं ज्यावेळेला ते काम चालू असेल त्यावेळेला तात्पुरते रस्ते अरुंद होतील, त्याचे जे फुटपाथ असतील त्याच्यावर देखील त्याचा परिणाम होऊ शकतो. पण जे खोदलेली कामं आहेत ती सगळी 31 मेपर्यंत आम्ही पूर्ण करणार आहे. आणि त्याच्या अंतर्गत ज्या सेवा वाहिन्या आहेत त्याच्या जो आपल्याला त्या हलवाव्या लागतात किंवा त्या अधिक सक्षम कराव्या लागतात, त्या कामासकट खोदलेली कामं सगळी पूर्ण होतील.
सर,
तर या दरम्यानच्या काळामध्ये लोकांना असुविधा होते ही गोष्ट खरी आहे.
यंदा खड्डे भरण्यासाठीचा खर्च कमी झालेला आहे, एक सकारात्मक बाब आहे, काय नक्की?
नाही, ज्या प्रमाणामध्ये आपण कॉन्क्रिटीकरण कराल त्या प्रमाणामध्ये खड्डे भरण्याचं काम कमी झालंच पाहिजे, हे आम्ही पहिल्यापासून सर्व आमच्या यंत्रणेला सूचना देऊन ठेवलेली होती. नाहीतर मग एवढं कॉन्क्रिटीकरण करण्याचा काय अर्थच नाही. ज्या वेळेला आपला हा सर्व कॉन्क्रिटीकरणाचा कार्यक्रम पूर्ण होईल त्यावेळेला खड्ड्यांवरचा खर्च हा जवळपास सिंगल डिजिटमध्ये यायला पाहिजे.
सर, कोस्टल रोडची स्वच्छता होताना पाहायला मिळत नाहीये. जे ब्रिजेस आहेत त्याच्या बाजूला जे आहे मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला पाहायला मिळतोय, काही ठिकाणी रेती असेल आणि भुलाभाई देसाई रोडच्या या ठिकाणी काही बाटल्यांचा खच, दारूच्या बाटल्यांचा खच सुद्धा पाहायला मिळतोय.
डेब्रिज कोणतरी टाक.
काय हकीकत आहे?
नाही, कोस्टल रोडची स्वच्छता जर योग्य त्या प्रमाणात नसेल तर आम्ही काळजी घेऊ, कारण कोस्टल रोडच्या प्रोमोनाडचं आणि त्याचे जे अंडरपासेस आहेत त्याचं काम अजून चालू आहे, त्याच्यामुळे त्या डेब्री वगैरे पडल्या असतील आणि हवेनी त्या रस्त्यावरती येत असतील तर त्याची काळजी घेतली जाईल. कारण प्रोमोनाडचं कामसुद्धा साधारणतः आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण करायचं आहे.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए, कितना काम डिसिल्टिंग का, नाला सफाई का मुंबई में मानसून के पहले हो गया है, क्या टेक्नोलॉजी यूज की है?
आपको जैसे हमें सबको विदित है कि मुंबई की जो भौगोलिक रचना इस तरह से है कि यहाँ पे मुंबई का एंटायर ड्रेनेज सिस्टम ये नालों पे निर्भर करता है. इसमें छोटे नाले हैं, बड़े नाले हैं, दोनों टाइप के नाले हैं और हर साल हमें बारिश के पहले इन नालों की सफाई करनी ही पड़ती है, नहीं तो मुंबई में पानी जमा हो सकता है. तो इसीलिए हर साल की तरह मुंबई महापालिका ने इस साल भी नाले सफाई का प्रोग्राम शुरू किया है. ये इस साल छोटे बड़े सब नाले मिला के 225 करोड़ रुपए महापालिका इस पे खर्च करेगी और अभी तक 30% काम इसका हो चुका है और जैसे कि अभी बारिश आने में सवा महीना बाकी है, तो हमारा काम जो है वो शेड्यूल के अनुसार चल रहा है. बारिश के बहुत पहले भी नाला सफाई नहीं हो सकती, वो हमें देखना पड़ता है कि उसका ठीक तरह से बारिश के डेट के साथ मैचिंग हो जाए. तो मुझे लगता है कि ये हो जाएगा. और इस बार बहुत बड़े पैमाने पे, जैसे हमें सीएम साहब ने स्पेशल इंस्ट्रक्शन दिया था कि artificial intelligence technology, AI technology का इस्तेमाल इसमें किया जाए, तो नाले सफाई जहाँ से होती है वहाँ से वो कैसे होती है, कितना उसमें से जो कचरा या निकलता है, मलबा निकलता है, वो ट्रक में कौन से लोड होता है, उसका ट्रांसपोर्टेशन कैसा होता है और वो कहाँ पे डंप होता है, ये पूरी जानकारी रियल टाइम बेसिस पे आपको उपलब्ध है. महापालिका के वेबसाइट पे तो उसके वीडियो उपलब्ध है. तो मुझे लगता है कि बहुत ही पारदर्शक तरीके से इस बार हम नाले सफाई का काम कर रहे हैं और ये जो जानकारी है ये सभी मुंबईकर उसको देख सकते हैं. उसमें कोई सुझाव होगा, कोई कंप्लेंट होगी तो वो भी हमें बता सकते हैं.
सर, एक वेगळा प्रश्न होता.
Thank you.
कालच पुन्हा एकदा POP मूर्तींबाबतची सुनावणी कोर्टात झालेली आहे. खरं तर अनेक मोठ्या प्रमाणात टनमध्ये जो आहे तो POP समुद्रात जातो, तर यंदा मुंबईकरांना काही सांगणार आहात का तुम्ही?
नाही, आपली भूमिका स्पष्ट आहे. मुंबई महापालिका ही जो काही पर्यावरणाच्या संदर्भामध्ये घालून दिलेले नियम आहेत आणि त्याच्यावरती न्यायालयाने दिलेल्या सूचना आहेत त्याचं पालन करणारी यंत्रणा आहे. त्याच्यामुळं POPचा वापर करावा की नाही याच्या बाबतीत आमचं काही मत नाही आहे, पण करू नये अशा सूचना आलेल्या आहेत, त्याचं योग्य ते पालन करणं हे आमचं काम आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही वारंवार गणेश मंडळाच्या सोबत बैठका घेतोय, त्यांना देखील विनंती करतोय की त्यांनी देखील कधी ना कधी आता POPपासून आपल्याला दुसऱ्या पर्यायांचा विचार करावा लागेल. आणि मला वाटतं ती एक भूमिका तयार होती आहे. यावर्षीच्या माघी गणेशोत्सवामध्ये देखील आम्ही मोठ्या प्रमाणावरती गणेश मंडळांना सहमती घेतली होती त्यांची, आणि मला वाटतं की आता त्याचे हिअरिंग चालू आहे, त्याच्यामुळे याच्याबद्दल जास्त मी काही बोलू शकणार नाही.
Thank you sir.